नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. हा व्हिडिओ आपण कुणाच्याही पाठीमागे वेड्यावणे न विचार करता पळू नये म्हणून हा व्हिडिओ आहे. कुणी काहीही सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका, त्याचं परीक्षण करा. हे नेमकं बोलतंय ते खरं आहे का? हा माणूस बोलतो तो खरा बोलतो का? या गोष्टीचा विचार करा. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, अनुभव घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट तुम्ही खरी मानू नका. काही म्हणाले लोक, काही विश्वास करू नका. काही म्हणाले, काही शेण खाल्ल्यामुळे रोग नीट होतोय असेही लोकांमध्ये आता चर्चेलं जात आहे. जे अंधश्रद्धा आहेत, हे मूत पेल्यामुळं शरीर बरं होत आहे, गोमूत्र प्राशन करा, काय काय मला समजत नाही हे, ते काय असेल त्यांनाच माहित आहे. पण वेड्यावनी कुणाच्या तर पाठीमाग पळू नका. विचार करून निर्णय घ्या, स्वतःचं परिवर्तन करून घ्या. कारण माणूस हा अंधश्रद्धेनं घडत नाही. अंधश्रद्धेमुळे पोत्राज घडतात आणि विचार करून शिक्षण घेतल्यामुळे अधिकारी बनतात, हे पक्क लक्षात घ्या. म्हणून कुणीतरी कुणाच्या पाठीमागे पळायचं हे चांगलं नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक येडं गवत कापत होतं, येडं, आणि ती काटाड्या लावलेल्या, शेताला काटाड्या लावलेल्या असतात, काटेरी, त्या काटाड्याच्या आतमध्ये गवत कापत होतं. आता ही शहाणं चाललं होतं रोडने आणि ती रोड त्या शेताच्या बाजूलाच होता. त्या शहाण्यानं त्या येड्याला म्हणलं, कसं काय चाललंय? ती येड्यानं इळा दाखवला. ह्या शहाण्याला वाटलं ही इळा हाणते काय की म्हणून. त्या भीतीपोटी शहाणं लागलं पळायला. आता ही तर येडच आहे, ह्याला काय पळ म्हणून लागते का? ही का पळायले म्हणून इळा घेऊन त्याच्या पाठीमागं काटाडीहून उडी मारून पळायला.
आणि मोठ्याला खड्ड्यात पडलं. हिळा घेऊन पळालेलं येड त्या खड्ड्यात पडलेल्या शहाण्या माणसाच्या पाठीवर उडी मारली, बोकांडी बसलं आणि त्याला हळूच म्हणते, शिवलं का नाही तुला? ते शहाणं म्हणलं, तुला शिवायचंच होतं तर तिथंच शिवायचं ना. म्हणण्याचा उद्देश असा आहे की अविचारानं येड्याच्या पाठीमागं पळू नका. प्रत्येक गोष्ट विचार करून करा. आणि एवढंच सांगेन, विचार करून केलेल्या गोष्टी कधीही वाया जात नाहीत आणि अज्ञानातून केलेल्या गोष्टी तुमचं नुकसान केल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून विचार करू करून विचारपूर्वक माहिती घेऊन त्याचा अनुभव घ्या आणि मगच गोष्टी स्वीकारा. कारण अनुभव घेतल्यामुळे आणि विचार केल्यामुळे माणसाची प्रगती होते, अधोगती होत नाही. आणि अज्ञानामुळे अधोगती होते, विचार केल्यामुळे माणसाचं परिवर्तन होत असते. एवढंच लक्षात घ्या. धन्यवाद.